Shri Saibaba Lok Prabodhan कला विज्ञान व तंत्रज्ञान महाविद्यालय वडनेर या मराठी विषयाच्या ऑनलाईन अभ्यासवर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण बी ए भाग एक सत्र दोन साठी साहित्यरंग या अभ्यासाला नेमलेल्या पुस्तकातील व्यावहारिक मराठीचा भाग अभ्यासासाठी घेत आहे. व्यावहारिक मराठीच्या या भागामध्ये पत्रलेखन आणि सारांश लेखन असे दोन प्रकरणे आहेत. ही हा भाग याआधी तुम्ही अभ्यासला असावा, कारण इयत्ता दहावी आणि बारावीच्या अभ्यासक्रमामध्ये पत्रलेखन आणि सारांश लेखन हा भाग तुम्हाला झाला असू शकतो. आता देखील आपण हाच भाग अभ्यासासाठी घेत आहे. यातील पहिला भाग म्हणजे पत्रलेखन. पत्रलेखनाबाबत असं म्हटलं जाते की पत्रलेखन हा एक प्रकारचा संवादच आहे. या यात जो संवाद होतो हा संवाद लेखनाद्वारे होत असतो आणि प्रत्यक्ष व्यावहारिक जीवनामध्ये आपला जो संवाद होतो तो वाणीद्वारे, शब्दाद्वारे बोलण्यातून होत असतो. याच कारणामुळे पत्र व्यवहार किंवा पत्रलेखन हा एक संवाद मानला जातो. या पत्रलेखनाचे दोन प्रकार पडतात, एक अनौपचारिक आणि औपचारिक. आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना आपण जी पत्र लिहितो ती खाजगी पत्रे, अनौपचारिक पत्रे होत. आणि याशिवाय शासकीय कार्यालयाला, एखाद्या विभागाला जे पत्र लिहितो त्याला औपचारिक पत्र असं म्हटलं जातं.
आज आपण या पत्रलेखनामध्ये पत्रलेखनात कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो याचा विचार करणार आहोत. त्यापूर्वी आपण सर्वप्रथम पत्रलेखनाचे संक्षेप, पत्रलेखनाचे घटक आणि पत्रलेखनाची वैशिष्ट्ये बघणार आहोत. तर पत्र लेखन करताना त्यात कोणती वैशिष्ट्ये असावी की ज्यामुळे पत्र वाचणाऱ्याला त्यातील आशय सहजपणे कळू शकेल, त्याला जे लिहिणाऱ्याला कळवायचे आहे ते कळू शकेल. यामध्ये पत्रलेखनाचं पहिलं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे स्पष्टता. पत्रलेखन करताना ते स्पष्ट असावं, म्हणजे त्यामध्ये जे काही लिहिलेलं आहे त्याचा अर्थ हा वाचणाऱ्याला वाचल्याबरोबर कळायला हवा. दुसरं आहे अचूकपणा. पत्रलेखनामध्ये अचूकपणा असणं आवश्यक आहे. जर योग्य शब्द वापरले नाही, वाक्यरचना योग्य पद्धतीची झाली नाही तर लिहिणाऱ्याच्या मनामध्ये ज्या विचार, जे भावना आहेत ते वाचणाऱ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तिसरा आहे सुटसुटीतपणा. पत्रलेखनामध्ये सुटसुटीतपणा असणं आवश्यक आहे, कारण सुटसुटीतपणा जर नसेल तर त्याला वाचणाऱ्याच्या मनामध्ये गोंधळ निर्माण होईल आणि त्याला ज्या गोष्टीचे आकलन व्हायला पाहिजे त्या गोष्टीचे आकलन होणार नाही. त्याच्यानंतर परिपूर्णता, म्हणजे पत्र वाचून झाल्यानंतर नेमकं पत्रामध्ये काय मांडलेलं आहे याचा एक वैचारिक एक चित्रच त्या वाचणाऱ्याच्या मनामध्ये निर्माण होणं आवश्यक आहे. याशिवाय पत्रलेखनामध्ये इतर काही गोष्टी आहेत, जसं अनौपचारिक पत्र असतील त्यामध्ये नम्रता दिसणं आवश्यक आहे, ऋजुता असावी, साधेपणा असावा, औचित्य असावे आणि जिव्हाळा किंवा आत्मीयतासुद्धा असणं आवश्यक आहे. ही पत्रलेखनाची काही वैशिष्ट्ये. ही पत्रलेखनाची वैशिष्ट्य जोपर्यंत लेखनामध्ये उतरत नाही तोपर्यंत ते पत्रलेखन प्रभावी ठरू शकत नाही. यामुळे पत्रलेखन करताना ही सर्व वैशिष्ट्य त्यामध्ये येणं आवश्यक आहे. जर ही वैशिष्ट्य या पत्रलेखनामध्ये आली तर तुमचं ते पत्रलेखन आदर्श पत्रलेखन म्हणता येईल. या कारणामुळे पत्रलेखनाची वैशिष्ट्य लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. आजच्या या भागामध्ये आपण पत्रलेखनाची वैशिष्ट्य बघितली. पुढच्या भागामध्ये आपण पत्रलेखनाचे घटक बघणार आहे. धन्यवाद.